भारतीय जनता पार्टीची आढावा बैठक पार पडली. दिनांक 23 मे 2024 गुरुवारला भारतीय जनता पार्टी नागपूर ग्रामीणची आढावा बैठक व चर्चा जिल्हा अध्यक्ष सुधाकरजी कोहळे, डॉक्टर राजीव पोद्दार, माननीय अशोकराव मानकर व सर्व पदाधिकारी हे उपस्थित होते. मोठ्या आनंदात ही सभा संपन्न झाली. सिटी इंडिया न्यूजसाठी उपसंपादक मंगेश उराडे, नागपूर जिल्हा.